Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील गोबापुर, अटंबे, पुनतखोरे, जयदर, पुलेगाव या परिसरात दिनांक आठ मे रोजी अवकाळी पावसाला सुरुवात झाली असून या परिसरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांची तारांबळ उडाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. चार महिने संगोपन करून कसेबसे हाती आलेला कांदा पीक त्यात आता अवकाळी पाऊस झाल्याने बळीराजाची चिंता वाढली आहे. हा पाऊस आज सायंकाळी पाच साडेपाचच्या सुमारास कळवण तालुक्यातील काही भागात सुरू झाला असून म्हणून कांदा उत्पादक शेतकरी एक प्रकारे हवालदिल झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. Maharashtra Kranti News साठी विशेष प्रतिनिधी युवराज वाघ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.